मंगळवार दिनांक अकरा जुलैपासून बेपत्ता झालेला बारा वर्षीय बालक दुर्गेश सुनील सहाणे हा बुधवार दिनांक बारा जुलै रोजीच्या सायंकाळी नाशिक येथील रिक्षा चालकाच्या प्रसंगावधानाने पुन्हा सापडला आहे. या बालकास नाशिक पोलिसांनी सिन्नर पोलिसांच्या स्वाधीन केले व सिन्नर पोलिसांनी दुर्गेश याला आपल्या घरी सुखरूप पोहोचविले आहे. मंगळवार दुपारी तीन वाजता खाजगी शिकवणीला जात असल्याचे सांगून घरातून निघालेला दुर्गेश सुनील सहाणे वय बारा वर्ष हा बालक बुधवारी बारा जुलै रोजी नाशिक येथील सी बी एस ते महामार्ग बसस्थानक दरम्यान एका रिक्षा चालकास दिसला. त्याच्या बोलण्यावरून हा बालक एकटा घराबाहेर पडल्याचा त्या रिक्षा चालकास अंदाज आला. त्याने दुर्गेश यास काही प्रश्न विचारले असता त्याने उडवाउडवीची उत्तरे दिल्याने रिक्षा चालकाने त्याच्याकडील दप्तराची तपासणी केली. त्यावरून दुर्गेश सिन्नरचा असल्याचे समजले. इतका छोटा बालक सिन्नरहून नाशिकला कसा व कुणाबरोबर आला असेल असा प्रश्न पडल्याने त्यांनी दुर्गेश यास नाशिक पोलिसांच्या ताब्यात दिले. नाशिक पोलिसांनी सिन्नर पोलिसात चौकशी केली असता हरविला असल्याची तक्रार दाखल असल्याचे सांगण्यात आले. तेव्हा नाशिक पोलिसांनी दुर्गेश यास सिन्नर पोलिसांच्या स्वाधीन केले व दुर्गेश यांच्या घरच्यांनी सुटकेचा निश्वास सोडला. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाडसह शंतनू कोरडे.